बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. राज्याचे कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी नुकतंच एका वृत्तवाहिनीला प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंवर टीका करताना पातळी सोडली. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून अब्दुल सत्तार यांच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सोमवार दिनांक 7 नोव्हेंबर 2022 रोजी पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून अब्दुल सत्तार यांच्या बॅनरवर चपलांचे जोडे मारत निषेध व्यक्त केला. अब्दुल सत्तार यांनी केवळ माफी न मागता आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आली. या आंदोलनावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष अजित गव्हाणे, राष्ट्रवादी महिला शहराध्यक्ष कविता आल्हाट, राष्ट्रवादी युवती अध्यक्ष वर्षा जगताप तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काय म्हणाले शहराध्यक्ष अजित गव्हाणे, पाहुयात. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी.
करायचं काय? अरे हल्ला बोल, हल्ला बोल, अन्नास खोके, अरे अब्दुल सत्तार.
आमच्या आदरणीय नेत्या खासदार संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांच्यावरती कृषीमंत्री अब्दुल सत्तार यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही हे आंदोलन घेत आहोत. खरं तर हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारधारेवरती चालणारा हा महाराष्ट्र आहे आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. परंतु फक्त अब्दुल सत्तारांनी वारकरी संप्रदायाचं उपरणं अंगावरती घेऊन वारकरी संप्रदायाचे संस्कार घेतले असे मला तर दिसत नाही. कारण आज त्यांनी जे वाक्य केलेलं आहे, जे वक्तव्य केलं आहे सुप्रियाताईंबद्दल, त्याचा आम्ही इथे जाहीरपणे निषेध करतो. खऱ्या अर्थानं हे गद्दारीचं सरकार, हे ईडी सरकार, खरं तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो. या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांना आदराने वागणूक देण्याची परंपरा आहे, परंतु अब्दुल सत्तार असतील किंवा गुलाबराव पाटील असतील, वारंवार स्त्रियांवरती घाणेरड्या शब्दांमध्ये, गलिच्छ वाक्यामध्ये अपमान करणं, त्यांची गलिच्छ भाषेत शिवीगाळ करणं ही कुठंतरी महाराष्ट्राची परंपरा किंवा संस्कार संस्कृती लोप पावल्याचं आम्हाला जाणवत आहे. खरं तर ही आजच्या एका स्त्रीचा प्रश्न नाही आहे, तर संपूर्ण महाराष्ट्रातील महिला जातीचा हा अपमान आहे. त्यामुळं आम्ही अब्दुल सत्तारांचा राजीनामा इथे मागत आहोत. त्यांनी जरी माफी घेतली असेल, ती माफी आम्हाला मान्य नाही, परंतु त्यांचा राजीनामा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी तो घेतला पाहिजे, जेणेकरून इथून पुढे जो काही अपमान स्त्री जातीचा होईल त्यांना कुठंतरी आळा बसेल. त्यासाठी हा राजीनामा घेणं आवश्यक आहे. आम्ही इथे जाहीरपणे या सरकारचा निषेध व्यक्त करतो. याच्या मागे कोणाचं नाही, हे स्वतःचं वैयक्तिक मत त्यांनी तिथं व्यक्त केलेलं आहे. कारण हे सरकार जे आहे ते गद्दारी करून सरकार स्थापन केले आणि सत्तेत आले. अब्दुल सत्तार, सत्तार नाव असलं तरी ते सत्तेत येण्यासाठी त्यांनी गद्दारी केली, म्हणून ते त्यांचं वक्तव्य हे व्यक्तिगत असल्यामुळे मला तर वाटतंय त्या सत्तारांना त्या जागेवरनं हटवण्यात लवकरात लवकर यावं.
अब्दुल सत्तारांनी ज्या पद्धतीने की अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये आपण छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने काम करतो, फुले शाहू आंबेडकरांनी छत्रपती शिवरायांनी सातत्याने महिलांना सन्मानाची वागणूक देण्याची भूमिका घेतली आणि त्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते काम करत असतो. आज या ठिकाणी महिला भगिनींमध्ये फार मोठा संताप आहे. सगळ्याच स्तरातील महिला, म्हणजे नुसतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला तर सगळ्याच महिला या संदर्भात अशा पद्धतीचं एखादा मंत्री अशा पद्धतीचं वक्तव्य करत त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन. आणि आज नुसतं पिंपरी चिंचवडमध्ये आंदोलन होत नाही, पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन होतं आहे आणि अशा मंत्र्याचा ताबडतोब राजीनामा घ्यावा अशा प्रकारची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आणि विशेषतः महिला वर्गाची मागणी. कारण ज्या राज्यामध्ये, ज्या देशामध्ये महिलांना सन्मान नाही अशा ठिकाणी अशा मंत्र्याला काम करण्याची संधी त्यांनी देऊ नये. त्या मंत्र्यांचा ताबडतोब राजीनामा, नुसतं माफी मागून चालणार नाही, नुसतं माफीवरती थांबणार नाही. आमची भूमिका याच्यापेक्षा अधिक तीव्र असणार आहे. जर त्यांचा राजीनामा घेतला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन करा अशा प्रकारचा या ठिकाणी मी त्यांचा जाहीर निषेध करून थांबतो.
वारंवार अशा पद्धतीचे वक्तव्य मंत्र्यांकडून होत आहे. याआधी गुलाबराव पाटीलनी सुषमा अंधारेंवर देखील खालच्या पातळीवर टीका केली होती. कुठेतरी महाराष्ट्राची संस्कृती राजकारणाची बिघडत चालली का?
बरोबर ना, ज्या पद्धतीने हे सरकार स्थापन झालेलं आहे, मुळातच हे सरकार जे स्थापन झाले ते सगळं जनतेने पाहिलेलं आहे आणि जनतेला बिलकुल आवडलं नाही. अशा पद्धतीने ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची एवढी मोठी मेहनत घेऊन स्थापना केली, शिवसेना एवढी मोठी केली, त्या शिवसेनेमध्ये अशा पद्धतीने फूट पाडून भारतीय जनता पक्षाने त्यांचे 40 आमदार फोडले आणि कसे फोडले आपल्या सगळ्यांना माहिती, प्रत्येकाला माहिती आहे की आज 50 खोके देऊन हे आमदार फुटलेले आहेत. प्रत्येकाला 50 खोके देऊन अशा प्रकारे आमदार फोडून त्यांनी त्या ठिकाणी हे सरकार स्थापन केले. मुळात लोकशाहीमध्ये एखादं सरकार जेव्हा स्थापन होतं तर कुठल्याही पक्षाने त्या सरकारला 5 वर्ष काम करून दिलं पाहिजे, कारण जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून एक सरकार 5 वर्ष जर काम केलं तर मला वाटतं त्या राज्याची किंवा त्या परिसराची प्रगती होत असते आणि जनतेची तीच अपेक्षा असते. परंतु यांनी ज्या पद्धतीने हे केले आणि मुळात ही सुसंस्कृत नाहीत लोकं, ही जी आमदार फुटलेत यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं नैतिक अधिष्ठान नाही, सगळ्या गोष्टी पायदळी तुडून ही लोकं अशा पद्धतीने वक्तव्य करतात. म्हणजे आज त्यांच्याही घरात महिला आहेत ना, अशा पद्धतीने महिला भगिनींविषयी वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे आणि ते न शोभणार आहे. आणि एका जबाबदार मंत्र्याने अशा पद्धतीने वक्तव्य करणं आणि त्याला खतपाणी ही मंडळी घालतात आणि म्हणून कुठंतरी लोकशाही संपूर्ण आपल्या देशाकडे हुकुमशाहीकडे वाटचाल चालली की अशा प्रकारचं वातावरण निर्माण होतं. त्याच्यामुळे या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच नव्हे तर प्रत्येक देशातल्या राज्यातल्या प्रत्येक माणसाने, प्रत्येक महिलाने, प्रत्येक तरुणाने याच्यामध्ये उतरलं पाहिजे. कारण ज्या पद्धतीने हे गव्हर्नमेंट काम करतं आहे त्या गव्हर्नमेंटला या ठिकाणी त्यांची जागा दाखवून देण्याची गरज आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी अधिक तीव्र आंदोलन करणार आहोत पुढच्या काळात.